मासा त्याच्या पिल्लाला म्हणाला की, बाळा, तू खोल पाण्यात नको जाऊ, कारण की तू अजून छोटा आहे. तिथं लई मासे असतील, तुला ते खाऊन घेतील. आणि पिल्ला म्हणाला की, आई, हो ठीक आहे, मी जेव्हा मोठा होणार तेव्हा मी कुठं पण जाणार आणि तिथली गोष्ट तुला सांगणार. चिमणी त्याच्या पिल्लाला म्हणाली की, बाळा, तू इथंच थांब, मी इकडे तिकडे भटकून तुझ्यासाठी काहीतरी खायला आणतेच. डायनासॉर त्याच्या पिल्ल्याला म्हणाला की, बाळा, तू अजून छोटा आहे, कुठं पण भटकू नको, जंगलात तू दवडून जाशील. त्याच्या पिल्ला आईला म्हणाला की, आई, मी ह्या पिशवीतून बाहेर निघू का? मग तिची आई म्हणाली, बाळा, तू ही पिशवीतून बाहेर नको निघू, जेव्हा तू मोठा होशील तेव्हा तू कुठं पण जा, मला काहीच नाही, कारण की तू आता छोटा आहे. ती मुलगी त्याच्या आईला म्हणाली की, आई, हा चंद्र किती छान आहे. आणि आई म्हणाली की, बेटा, हा चंद्र रात्री दिसतो आणि सकाळी दिसत नाही, सकाळी सूरज दिसतो. आणि एक गोष्ट तुला सांगते, एक होती आई आणि तिचे मुलं चंद्र आणि सूरज होते आणि त्यांना एक निवता आलं होतं. मग ते दोघी निवत्यावरती जाणार होते. मग तिची आईने सांगितलं, माझ्यासाठी काहीतरी खाऊ तू घेऊन ये जो. मग सूरज सांगायला लागला की, आई, तिथं किती गर्दी असेल, मी काही तुझ्यासाठी आणणार तर मला लोक नाया पाडतील. मग ते दोघी निघाले जेवायला. मग ते जेवायला बसले. मग सूरजने काही ऐकलं नाही. मग चंद्राला आठवण आली की आईने मला सांगितलं होतं. मग चंद्राने त्याची पोटरी कापली आणि त्याच्यात शिरा भरून आणलास. मग घरी गेल्यानंतर तिची आई म्हणाली की, बाळा, तुने काय माझ्यासाठी आणलंस का? मग विचारले. मग सूरज म्हणाला, तिथं इथे गर्दी होती, मी तुझ्यासाठी काहीच आणलंच नाही. मग चंद्र म्हणाला की, मी तुझ्यासाठी शिरा आणलास माझ्या पोटरीमध्ये, जरासा धीर घे तू. मग तिच्या आईने श्राप दिले की, बा माझ्या चंद्र बाळा, तू सुखी राहशील, पण हा सूरज तू सुखी राहणार नाही.